मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. पत्रकार हा समाजमनाचा आरसा असतो. समाजामध्ये घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांचं प्रतिबिंब हे पत्रकारांच्या लेखणीतून उमटत असतं. आणि गेली वीस वर्ष पत्रकारितेमध्ये काम करत असताना चांगल्या वाईट अनुभवासोबतच काही चांगले अनुभव हे सदैव पाठीशी राहत असतात. समाजामध्ये काही व्यक्ती ह्या समाजशील असतात, मग त्या समाजासाठी सतत काही ना काही करत असतात. मग त्या व्यक्ती असतील, संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशनसारख्या एन जी ओसारख्या संस्था असतील, तर ह्या तळागाळातील लोकांसाठी सतत आपली ऊर्जा खर्ची घालत असतात आणि एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून समाजासाठी ते सातत्यानं पुढे येत असतात. आणि अशीच एक महाराष्ट्रभर ख्याती असलेली एक सामाजिक संस्था जी Samata Foundation, जिचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर आदराने घेतलं जातं, त्यांच्या माध्यमातून आम्हा पत्रकारांना रिसोड ते जवाहर जिल्हा पालघर येथे जाण्याचा नुकताच योग आला. या पत्रकार दौऱ्यामध्ये रिसोड इथून मी, गजानन खंदारे, आमचे सहमित्र शेख अन्सार, नजीम खान, केशव गरकळ, अनिकेत खरात, गोपाल पाटील खडसे यांच्यासह आमचे संस्थेचे Samata Foundation चे सहयोगी संतोषजी वाघमारे, उत्तम जेटजी बगडिया यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जाण्याचा योग आला. रिसोड इथून सकाळी नऊ वाजता निघून आम्ही समृद्धी मार्गे शिर्डी येथील दर्शन, साईबाबांचं दर्शन घेऊन नाशिक येथील पंचवटी येथे गेल्याच्यानंतर रात्री आम्ही जवाहरच्या दिशेने गेलो. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर हा अनुभव आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी हा पहिल्यांदाच अनुभव होता आणि एक नवीन अनुभव होता की समाजासाठी सामाजिक उत्तरदायित्वाच्या हेतूने प्रेरित होऊन गेली अनेक वर्ष एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम करणारी एखादी सामाजिक संस्था एन जी ओ असू शकते यावर विश्वासच बसत नव्हता. मात्र तिथं गेल्याच्यानंतर या गोष्टीचा प्रत्यक्ष प्रत्यय आणि अनुभव आला. ज जवाहर आणि पालघर जिल्ह्याचं नाव यापूर्वी ऐकलं होतं, मात्र तिथली नेमकी परिस्थिती कशी आहे याबाबत पूर्णपणे अनभिज्ञता होती. मात्र तिथं गेल्याच्या नंतर की माणसाचं जगणं हे खरंच असं असतं आणि त्या जगण्याला माणसाला पुन्हा माणसामध्ये परावर्तित करण्याचं काम गेले अनेक वर्ष, बारा तेरा वर्षापासून Samata Foundation करत आहे. Samata Foundation ही महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी काम करत आहे, विद्यार्थ्यांसाठी काम करत आहे. आदिवासीसारख्या कुपोषितग्रस्त भागामध्ये, पालघरसारख्या जिल्ह्यामध्ये पूर्ण त्या जिल्ह्याला दत्तक घेऊन शासन आणि समाज यांचं एक माध्यम किंवा त्याला गॅप फिलर आपण म्हणू, या माध्यमातून ती कार्य करते आहे. आणि त्यांचा जो आलेला या दौऱ्यात आलेला जो अनुभव आहे तर तो पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच त्यावर चर्चा करू. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर दुपारी चारच्या दरम्यान आम्ही नाशिक येथे पोहोचलो. त्या ठिकाणी पंचवटी, काळाराम मंदिर, गोराराम मंदिर आणि या या इत्यादी ठिकाणचं दर्शन घेऊन आम्ही पाच वाजता जव्हारच्या दिशेने रवाना झालो. त्याचा वृत्तांत पुढील भागामध्ये आपण पाहू. आपण नक्की पहा.